पुण्यातील पिंपरी चिंचवडमधील चिखली कुदळवाडी परिसरात महानगरपालिकेने अतिक्रमणाची कारवाई केली आहे. स्क्रीनवर दिसत असलेले हे चित्र आता जरी विस्कटलेले आणि भकास दिसत असले तरी काही दिवसांपूर्वी इथे अनेक उद्योग आणि कित्येक लोकांची घरे होती. कितीतरी लघु उद्योग या ठिकाणी चालवायचे, मात्र आता याचं चित्र असं काहीसं दिसते. हे उद्योग इतक्या मोठ्या प्रमाणावर का हटवले आणि महापालिकेने इतकी मोठी कारवाई करण्याचं कारण काय, जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात स्टार महाराष्ट्र न्यूज. पुण्यातील चिखली आणि कुडळवाडीतील भंगार दुकाने आणि गोदामासह सुमारे बावीसशे लघु उद्योगावर अतिक्रमणाची कारवाई करण्यात येत आहे. कारवाईमुळे लघु उद्योजक हवालदिल झाले असून कोट्यावधी रुपयांची यंत्रसामग्री ठेवण्यासाठी भाडेतत्वावर जागा घेण्यासाठी धाव धाव सुरू आहे. मोशी, तळवडे, भोसरी, चाकण, कुरळी पट्ट्यात भाडेतत्वावर जागेचा शोध सुरू झालाय. मात्र या भागातील जागा मालकांनी जागेचे दर वाढवल्यामुळे उद्योगी हवालदिल झालेत. चारही बाजूनी उद्योजकांची कोंडी झाली आहे. या कारवाईमुळे सुमारे एक लाखाहून अधिक कामगार बेरोजगार झाल्याचे सुद्धा सांगण्यात येत आहे. आता पिंपरी चिंचवड शहराची औद्योगिक, उद्योग आणि कामगार नगरी अशी ओळख आहे. शहरात आंतरराष्ट्रीय कंपन्यासह पाच हजार लघु उद्योग सुद्धा आहेत. भोसरी एम I D सीतील अपुऱ्या जागेमुळे लघु उद्योजकांनी चिखली, कुदळवाडी, हरगुडे, पवार वस्ती या भागामध्ये पत्रा शेड उभारून उद्योग सुरू केले. यामध्ये विविध कंपन्यांसाठी लागणारे सुटे भाग, फायबर, प्लास्टिक, रबर असे विविध बावीसशे लघु उद्योग या परिसरात सुरू होते. उद्योजकांनी भाडेतत्वावर जागा घेऊन हे उद्योग सुरू केले होते. यामध्ये सुमारे एक लाखांपेक्षा जास्त कामगारांच्या हाताला रोजगार सुद्धा मिळत होता. मात्र वाढत्या आगीच्या घटना, प्रदूषणामुळे महापालिकेने अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली. मागील चार दिवसांपासून चिखली कुदळवाडी भागात अतिक्रमण विभागाची कारवाई सुरू आहे. या कारवाईत आतापर्यंत तीनशे बहात्तर एकरवरील दोन हजार तीनशे सतरा बांधकामे पत्रा शेडवर हातोडा मारण्यात आलाय. यामुळे लघु उद्योग सध्या त्रस्त आहे. पण महापालिकेने अतिक्रमण काढण्याबाबत संबंधित जागा मालकांना नोटिसा दिला होता. मात्र जागा मालकांनी नोटिसांची कल्पना दिली नसल्याची तक्रार उद्योजकांनी केली. नोटिसांचा कालावधी संपल्यानंतर महापालिकेने कारवाईला सुरुवात केली. त्यामुळे लघु उद्योजकांना यंत्रसामग्री काढण्याचाही वेळ मिळाला नाही. व्यावसायिकांकडे असलेल्या मशिनींची किंमत जवळपास पाच लाखापासून ते दोन कोटीपर्यंतची आहे. मात्र यंत्रसामग्री काढण्यासाठी पुरेसा कालावधी दिला नसल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. आता महापालिकेने जर इतकं मोठं अतिक्रमण केलंय तर त्यांनी त्याची आधीच नोटीस उद्योजकांना द्यायला हवी होती. पण महापालिकेने अतिक्रमण काढण्याबाबत संबंधित जागा मालकांना नोटिसा दिला होत्या. मात्र जागा मालकांनी नोटिसींची कल्पना दिली नसल्याची तक्रार उद्योजकांनी केली. नोटिसांचा कालावधी संपल्यानंतर महापालिकेने कारवाईला सुरुवात केली. त्यामुळे लघु उद्योजकांना यंत्रसामग्री काढण्याचाही वेळ मिळाला नाही. व्यावसायिकांकडे असलेल्या मशिनींची किंमत जवळपास पाच लाखापासून ते दोन कोटीपर्यंतची आहे. मात्र यंत्रसामग्री काढण्यासाठी पुरेसा कालावधी दिल्याचे प्रशासनाकडून तर सांगण्यात येत आहे. पण इतकी मोठी कारवाई केली गेली याचं कारण काय होतं नेमकं?
पुण्याच्या पिंपरी चिंचवडच्या चिखली आणि कुदळवाडीमध्ये अतिक्रमण हटवण्याची मोठी कारवाई करण्यात आली, ज्यामध्ये चारशे पासष्ट एकर जमिनीतून दोन हजार आठशे पंचेचाळीस अनधिकृत बांधकामे सुद्धा तोडली गेली. या क्षेत्रात अनेक छोटे मोठे व्यवसाय चालत होते, जिथे लाखो लोकांना रोजगार सुद्धा मिळत होता. नगर निगमच्या या कारवाईमुळे सुमारे एक ते दोन लाख लोकांचा रोजगार गेलाय. नगर आयुक्त शेखर सिंग यांनी सांगितले की नदी प्रदूषण आणि सातत्याने लागणाऱ्या आगींच्या घटनांमुळे हे पाऊल उचलले गेले आहे. प्रदूषण आणि आगीच्या सतत घडणाऱ्या घटनांमुळे आता इथे महानगरपालिकेने कारवाई केली आहे खरी, पण या कारवाईमुळे कोट्यावधी रुपयांचा तोटा झालाय. स्थानिक व्यापाऱ्यांनी आणि कामगारांनी या कारवाईचा विरोध केलाय. त्यांचं म्हणणं आहे की ते गेल्या पंचवीस वर्षापासून या व्यवसाय करत होते आणि महानगरपालिकाकडून कर देखील भरत होते. लघु उद्यमी संघाचे अध्यक्ष संदीप बेलसरे यांनी सांगितले की ही अमानवीय आणि क्रूर कारवाई आहे, ज्यामुळे हजारो लोक बेघर आणि बेरोजगार झालेत, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला होता. आता या कारवाईमुळे लाखो बेरोजगार झालेल्या लोकांचं काय होईल, झालेलं नुकसान उद्योजक कशा प्रकारे भरून काढतील, हा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय.